पिढ्या पिढ्यांचं दुःख नव्हतं एकल्या रातीत, नव्हतं एकल्या रातीत, साथी रोगाच्या.
गुरुजी, आमच्यात का बसवता त्याला? शिवला तर? ए, तू नको बसू आमच्यात.
प्रतिनिधित्व सिद्धांत शाहूचा, समतेचा विचार शूर शिवबाचा, संधीचा अधिकार बहुजनांचा, इतिहास घडला तो आरक्षणाचा.
आज इतकी वर्ष झाली तरी तीच परिस्थिती आहे. पंचवीस वर्षापूर्वी मी साताऱ्यामध्ये शाळेमध्ये होतो तेव्हा सुद्धा हीच परिस्थिती होती आणि आजही हीच परिस्थिती आहे.
भीमाने दिला तो बहुजन प्रगतीचा सिद्धांत आरक्षणाचा.
उठ,
भीमाने दिला तो बहुजन प्रगतीचा सिद्धांत
चल आपण वर्गात बसूया, चल.
थांबा.
आरक्षणाचा.
कोण तुम्ही?
मुख्याध्यापक आहे या शाळेचा मी. माझ्या परवानगीशिवाय तुम्ही कुठल्याही विद्यार्थ्याशी बोलू शकत नाही.
लिहिली घटना केला इतिहास, जाळला तो मनूचा कायदा.
अहो, परवानगी घेण्याचा संबंध येतोच कुठे? आणि परवानगी घ्यायची असेल तर तुम्ही जागेवर असायला हवेत.
लिहिली घटना केला इतिहास, जाळला तो मनूचा कायदा.
हे पहा, आम्हाला इतरही कामं असतात. आणि हे आंबेडकर अस्पृश्य आहेत ना, यांना वर्गात प्रवेश करता येणार नाही. हे पवित्र असे ज्ञान मंदिर आहे, अस्पृश्यांना प्रवेश नाही.
मुख्याध्यापक महाशय, तोंड सांभाळून बोला आणि आवाज खाली ठेवा तुमचा. कोणाशी बोलताय तुम्ही? ही सरकारी कमिटीची पाहणी सुरू आहे. आम्ही सगळे स्टार्ट कमिटीचे मेंबर आहोत. बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत.
भीमाची घटना ही लाख मोलाची, समजून घेऊया गरज ही
अहो करत असाल मग मी काय करू?
हे बघा, तुम्ही सरकारी कामात व्यत्यय आणताय.
काळाची. तोडूनी बेडी ती जाती पातीची, वाट धरूया आता महामानवाची.
आम्हाला आमच्या पद्धतीने काम करू देत, नाहीतर इथे पोलीस आहेतच. तुम्ही सांगा ना.
भीमाने दिला तो न्यायाचा, समतेचा आणि बंधुत्वाचा.
अहो सांगा.
भीमाने दिला तो न्यायाचा, समतेचा आणि बंधुत्वाचा नारा.
बघा, आम्ही वर रिपोर्ट करू. तुम्ही सरकारी कामात अडथळा आणताय.
हो, तुम्हाला कुठं रिपोर्ट करायचा आहे तो करा, मी घाबरत नाही.
लिहिली घटना केला इतिहास, जाळला तो मनूचा कायदा.
या शाळेचा मी मुख्याध्यापक आहे आणि माझ्या परवानगीशिवाय या वर्गात कुठल्याही अस्पृश्याला शिरू देणार नाही.
लिहिली घटना केला इतिहास, जाळला तो मनूचा कायदा.
अहो तुम्ही मुख्याध्यापक आहात ना?
लिहिली घटना केला इतिहास,
अहो तुमच्या ज्ञानाने आणि तुमच्या अधिकाराने तुम्ही अस्पृश्यता संपवली पाहिजे, मिटवली पाहिजे. पण असं दिसतंय की तुमच्या बुद्धीपर्यंत ज्ञानाचा प्रकाश पोचलेला नाही.
केला इतिहास, जाळला तो मनूचा
आंबेडकर.
भीमाने दिला तो न्याय.
पण बाबासाहेब, आपल्याला संपूर्ण शाळेची तपासणी करायला पाहिजे, त्याशिवाय.
अहो बोले, शाळेची पाहणी करण्याची गरजच काय आहे? अहो जी व्यक्ती कमिटी मेंबरशी असं वागू शकते तिच्या मनामध्ये अस्पृश्यता आणि जातीयता किती खोलवर रुजलीये, भिनलीये हे सिद्धच होतं. अहो आणखी काही सिद्ध करायची गरजच नाहीये, पुरावा आपल्या डोळ्यासमोर आहे.
प्रतिनिधित्व सिद्धांत शाहूचा, समतेचा विचार शूर शिवबाचा, संधीचा अधिकार बहुजनांचा, इतिहास घडला तो आरक्षणाचा.
हे सवर्ण अस्पृश्यांना कधीही माणूस म्हणून नीट वागवणारच नाही, कारण कितीही छोट्या पातळीवरती सत्ता यांच्याच हातात आहे. आणि म्हणूनच अस्पृश्यांना समाजकारणात आणि राजकारणामध्ये संरक्षण आणि ते अबाधित राहावं म्हणून आरक्षण गरजेचंच आहे.
भीमाने दिला तो बहुजन प्रगतीचा सिद्धांत आरक्षणाचा. भीमाने दिला तो बहुजन प्रगतीचा सिद्धांत आरक्षणाचा. लिहिली घटना र केला इतिहास, जाळला तो मनूचा कायदा. लिहिली घटना र केला.